आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्रीच्या सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा मित्रांनो. सकाळचे वाजलेले आहेत दहा आणि इकडे बघा आज अनुष्कानं पिवळा कलर वेअर केलेला आहे बघा, पिवळी साडी. आज पिवळा कलर आहे पहिल्या दिवसाचा, त्यामुळे तिने आज पिवळी साडी वेअर केली आहे.
आणि आज नवरात्रीचे सगळ्यांना उपवास असतात त्यामुळे आणि आमच्या घरामध्ये पण मी सगळ्यांना धरायला लावले नऊ दिवसाचे नाही आज.
आज हा मी काय होतं माहिती आहे का मित्रांनो, दरवर्षी मी नऊ दिवसाचे उपवास धरत असतो, पण ह्या वर्षी काही कारणास्तव नाही धरले. फक्त आजचा आणि शेवटचा उपवास धरतो. त्यामुळे इकडे बघा अनुष्का सकाळ सकाळी इकडे साबुदाणा खिचडी बनवत आहे.
आणि त्याचबरोबर मित्रांनो, मी बऱ्याच दिवसापासून साईबाबाचे उपवास करत होते, तर माझे फायनली आज नऊ उपवास पूर्ण झालेले, तर त्याचं पण मी आज उद्यापन करणार आहे. त्यासाठी
तर इकडे बघा साबुदाणा रेडी झालेला आहे मित्रांनो. सकाळ सकाळी खिचडी खायला या सगळ्यांना.
सकाळ सकाळ नाही, आता दहा वाजले, फक्त ह्यांना खायची, मला नाही खायची आजच्या दिवस.
साडे दहा अकरा वाजत आले जवळपास आता. हो आणि चला आज मित्रांनो आमच्या गावामध्ये एक देवीचं मंदिर पण आहे, मी तुम्हाला ते आज मंदिर पण दाखवतो. आणि आज माझे खूप सारे मित्र कंपनी आहेत, ते ज्योत आणायला गेले होते तुळजापूरला, तर आपण तिकडे थोड्या वेळात जाऊ. पण आधी म्हटलं चला थोडं काहीतरी खाऊन जाऊ, कारण की कसं माहिती आहे का मित्रांनो, लय म्हणजे लय भूक लागलेली, कारण की उपवास सहन होत नाही मला, मी कधी करत पण नाही. पण नऊ दिवसाचे असतात कंटिन्यू, पण ह्या वेळेस काही कारणास्तव करत नाही, तब्येत व्यवस्थित नसल्यामुळं. आणि अंशू पण झोपलेला आहे, चिऊ पण शाळेत गेलेली आहे बघा मित्रांनो. आणि दसरा विशेष म्हणजे दसरा काढून पूर्ण झालेला आहे आमचा बरं का पूर्ण. रात्री ह्या बाईना जवळपास साडे अकरा वाजेपर्यंत कपडे धुलेत, साडे अकरा पर्यंत रात्री.
मग तेवढेच राहिले होते ना, तेवढेच राहिले होते, त्यामुळे तेवढे सगळे धुवून टाकले. आणि आज म्हणलं आता कसं, आज जरा देवाचंच राहतं ना दिवसभर करण्यात, आता पूजा वगैरे बराच टाइम लागेल, त्यामुळे मी हे केलेलं आहे. रात्री सगळा दसरा वगैरे काढला आणि आता बघा सकाळ सकाळी माझे बाकीचे कामं आवरले. त्यानंतर ना ह्यांना फराळीचं वगैरे करून दिलं. आज तर स्वयंपाकाला सुट्टीच होती.
ठीक आहे, सगळ्यांना उपवास आहे. चला मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो आमच्या गावातलं मंदिर. हे बघा मित्रांनो, फायनली फराळचं ताट आलेलं आहे माझ्यासमोर. तुम्हाला दिसत इकडे साबुदाणा खिचडी, इकडे ताक, इकडे पापड, इकडे बटाटा चिप्स आणि इकडे केळ. तर चला मी थोडं फराळ करून घेतो एवढं आता.